अहो लिहुली देशाची घटना मोठ्या दमान, अहो लिहुली देशाची घटना मोठ्या दमान, क्रमक्रमान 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 क्रमक्रमान, अरे बुद्धाच्या तत्वाप्रमाण राखून इमान, बुद्धाच्या तत्वाप्रमाण राखून इमान. माझा भीमान, माझा भीमान, माझा भीमान, माझा भीमान, अहो लिहुली देशाची घटना मोठ्या दमान, लिहुली देशाची घटना मोठ्या दमान. मोठमोठे विद्वान ज्ञानी पहिलवान आखाड्यात उतरले जेव्हा, अरे मोठमोठे विद्वान ज्ञानी पहिलवान आखाड्यात उतरले जेव्हा, अरे भीमान
मला काय, मला कोण सांगितलं? मला काय माहिती?
ठोकिले हे दंड तेव्हा, भीमान माझ्या दमान ताजा ठोकिले हे दंड तेव्हा, होते गरम आता झाले नरम, होते गरम झाले नरम, आणि बसले बर्फात मांग झाले गुमान. माझा भीमान, माझा भीमान, माझा भीमान, माझा भीमान, अहो लिहुली देशाची घटना मोठ्या दमान, लिहुली देशाची घटना मोठ्या दमान. हिंदूला हिंदून मानिना बंधू, अरे हिंदूला हिंदून मानिना बंधू, हिंदू म्हणून नाही मरणार, हिंदू म्हणून नाही मरणार. प्रतिज्ञा केली न गरजत गेली, प्रतिज्ञा केली न गरजत गेली, धर्मांतर मी करणार. नागपुरात मोठ्या शहरात, नागपुरात मोठ्या शहरात, सोडीला अचूक बाण खेचून कमान, सोडीला अचूक बाण खेचून कमान. माझा भीमान, माझा भीमान, माझा भीमान, माझा भीमान, लिहुली देशाची घटना मोठ्या दमान, लिहुली देशाची घटना मोठ्या दमान, अहो लिहुली देशाची घटना मोठ्या दमान. जय भीम, जय संविधान, जय भारत.